नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी वारंवार कमेंट करून विचारत आहेत की डिप्लोमा इन फार्मसी D Pharm आणि बॅचलर ऑफ फार्मसी B Pharm अर्थात फार्मसी ॲडमिशन प्रोसेस कधीपासून सुरू होईल. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जी काही डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मची जी काही ॲडमिशन प्रोसेस आहे, ज्यासाठी तुम्हाला नीट किंवा CETचे मार्क्स कुठलेच लागत नाहीत, केवळ तुमच्या 12वीचे जे PCB किंवा PCM तुमचा जो काही ग्रुप असेल त्या ग्रुपच्या मार्क्सवरती ॲडमिशन होतात, त्या डिप्लोमाचे ॲडमिशन डी फार्मचे ॲडमिशन प्रोसेस लवकरच सुरू होईल. येत्या 8 दिवसात ते ॲडमिशन प्रोसेस सुरू होण्याची शक्यता आहे, कारण जे काही FC centre असतात त्यांच्याकडून डिटेल्स या मागवल्या जात आहेत. त्यामुळे डिप्लोमाचे ॲडमिशन प्रोसेस लवकरात लवकर सुरू होईल. राहिला प्रश्न बी फार्मचा, बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात बी फार्म, ज्यासाठी तुम्हाला CET किंवा नीट दिलेली असणं गरजेचं आहे, ग्रुप क्वालिफाय असणं तुमचं गरजेचं आहे. तर बी फार्मच्या ॲडमिशन प्रोसेसला थोडासा वेळ लागेल, कारण बी फार्मच्या ज्या काही महाराष्ट्रात जागा असतात किंवा सगळीकडे जे काही ॲडमिशन प्रोसेस असते त्यामध्ये काही जागा या ऑल इंडिया कोटा अर्थात नीटच्या मार्क्ससाठी राखीव असतात. आता झालेला असा विषय आहे की नीटच्या परीक्षेत जो गोंधळ झालेला आहे त्यामुळे नीटची परीक्षा काही ठराविक विद्यार्थ्यांची पुन्हा रिपीट होणार होती, परत पुन्हा त्या नीटच्या एक्झामच्या बाबतीत पुन्हा ती परीक्षा आता आणखी पुढं गेलेली आहे. तर हा जो नीट परीक्षेचा गोंधळ आहे त्यामुळे बी फार्मच्या ॲडमिशन प्रोसेसला थोडासा वेळ लागू शकतो. अद्याप ऑफिशियली CET सेलकडून कुठलंही अपडेट आलेलं नाही आहे की बी फार्मची ॲडमिशन प्रोसेस कधीपर्यंत सुरू होईल. सध्या आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच दाखवतो की कोणत्या कोणत्या वेबसाईटवरती कुठल्या ॲडमिशन प्रोसेस होतात. जर तुमचं बी फार्मला ॲडमिशन घ्यायचं असेल, बॅचलर ऑफ फार्मसी 4 वर्षाची डिग्री, तर ती ॲडमिशन प्रोसेस CET सेलच्या वेबसाईटवरती होते. CET sale असं गुगल क्रोमवरती सर्च करा, ही वेबसाईट आहे जिथं तुम्ही CET एक्झामचा फॉर्म भरलेला त्याच वेबसाईटवरती तुमच्या बी फार्मची ॲडमिशन प्रोसेस ही सुरू होत असते. या वेबसाईटवरती ती ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. यापूर्वी आपण दाखवलेलं आहे की तुम्हाला कट ऑफ कशा पद्धतीने चेक करायचं आहे. या वेबसाईटवरती येऊन तुम्ही जे काही कॅप ऑप्शन आहे त्याच्यावरती जायचं आहे. 2023-24 मागच्या वर्षीचंच पोर्टल अजून सुरू आहे. 2024-25 ज्यावेळेस इथं पोर्टल सुरू होईल त्यावेळेस या वर्षीची ॲडमिशन प्रोसेस सुरू झाले असं तुम्हाला समजून जाईल. तर या वेबसाईटवरती तुम्ही इथं कट ऑफ चेक करू शकता. याच वेबसाईटवरती आता अकॅडमिक इयर 23-24 आहे, त्या जागी 24-25 असा ऑप्शन येणार आहे आणि इथे अंडर ग्रॅज्युएटमध्ये तुमचं बी फार्म असेल. त्याशिवाय ज्या विद्यार्थ्यांचा डिप्लोमा झालेला आहे डी फार्म आणि त्यानंतर त्यांना डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर लक्षात ठेवा जेव्हा तुमचा डिप्लोमाचा रिझल्ट लागेल येत्या 8 दिवसात तो रिझल्ट लागेल. तो रिझल्ट आल्यानंतर इथे काही दिवसांनी डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मची ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल. तो option direct second year pharmacy DSP म्हणून ऑप्शन आहे. आता आपण पाहूया जे काही डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्मची वेबसाईट कुठले, त्याच्यासाठी तुम्हाला DTEच्या वेबसाईटवरती यायचं आहे. DTE Maharashtra असं तुम्हाला सर्च करायचं आहे. DTE Maharashtra ही DTEची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती ॲडमिशनचे पोर्टल या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे. कधी ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल तेव्हा मी तुम्हाला अपडेटच करेल. आता तरी काही त्या ठिकाणी अपडेट आलेलं नाही फार्मसीच्या ॲडमिशन संदर्भात. जेव्हा डिप्लोमाच्या ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल तेव्हा देखील तुम्हाला अपडेट केलं जाईल. D Pharm, B Pharm, direct second year B Pharm सर्व ॲडमिशन प्रोसेसच्या बाबतीत जे काही महत्त्वाचे अपडेट असतील ते तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. सो तुम्ही वेट करा, तुम्ही देखील या वेबसाईटवरती येऊन चेक करत राहा. जेव्हा ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल तेव्हा आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट केलं जाईल. त्याशिवाय तोपर्यंत तुमच्याकडे काही डॉक्युमेंट पेंडिंग असतील तर ते काढून घ्या. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते मी ऑलरेडी दिलेले आहेत. काही डॉक्युमेंट तुमचे पेंडिंग असतील तर ते लवकरात लवकर काढून घ्या. एखादं डॉक्युमेंट तुमच्याकडे आत्ता उपलब्ध नसेल आणि त्याची फक्त रिसिप्ट पावती असेल तरी देखील तुम्ही ॲडमिशन प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करू शकता. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईपर्यंत तुम्हाला ती पावती चालेल, पण त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट येण्यापूर्वी ग्रीवियन्स पिरियडमध्ये तुम्हाला जे काही तुम्ही पावती अपलोड केले त्या जागी तुम्हाला तुमचं जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट ते जमा करावं लागेल. अदरवाईज तुमच्या कॅटेगरीचे बेनिफिट तुम्हाला घेता येणार नाहीत, ओपनमध्ये तुमचा फॉर्म कन्वर्ट होईल. तर हे काही महत्त्वाचं अपडेट, महत्त्वाची माहिती होती. शिवाय लवकरच आपण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत ज्यामध्ये फार्मसीचं बेस्ट कॉलेज तुम्ही कसं शोधू शकता आणि जी काही कॉलेजबाबतची माहिती घ्यायची आहे ती कशा पद्धतीनं शोधता येईल, तुमच्या एरियामधील कॉलेजची नावं कशी शोधायची, या सगळ्या गोष्टी आपण पुढील व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. थोडी तब्येत ठीक नाही आहे, थोड्या दिवसांनी तो व्हिडिओ मी अपलोड करेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.